Nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेत सोमवारी जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीबाबत बावनकुळे म्हणाले, नागपूरच्या विकासासाठी राज्य सरकारनं 1200 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. परंतु आता DPCच्या माध्यमातून आम्ही केवळ विकास कामांचं नियोजन करणार नाही, तर भविष्यातील दृष्टिकोनातून नियोजन केलं जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
1200 कोटी रुपये यावर्षी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथजी आणि अजित पवारजी यांनी nagpur जिल्ह्याकरता दिला आहे. nagpur जिल्ह्याच्या विकासाकरता आमचे अर्थमंत्री, राज्यमंत्री या ठिकाणी जयस्वालजी आहेत, आमचे सर्व आमदार खासदार आहेत. आम्ही आज त्याचं नियोजन करणार आहोत आणि महत्त्वाचं काय करणार आहोत की DPC म्हणजे नुसता या रस्त्याला पैसे दे, त्या रस्त्याला पैसे दे, याला ग्रामपंचायतीला पैसे दे, हा विषय नाही आहे. आम्ही आज काय विचार करतो आहे की 2029चं विकसित nagpur याकरता काय कुठल्या मेरिटवर काम केलं पाहिजे, कुठल्या विषयामध्ये nagpur जिल्हा मागे पडलेला आहे. जसं बचत गटांना मोठ्या प्रमाणात जर आम्ही मदत केली, रिव्हॉल्विंग फंड दिला, तर बचत गटाच्या माध्यमातून पशुधन, मत्स्य व्यवसाय इथे रोजगार निर्माण होऊ शकतो. त्याची एक चांगली आपला प्रोजेक्ट रिपोर्ट आशिष जयस्वाल यांनी तयार केला. 2029चं विकसित nagpur, मग 2035चं विकसित nagpur आणि 2047चं विकसित nagpur, हा जिल्हा तीन भागामध्ये आम्ही आज प्रेझेंटेशन कलेक्टरला मागतो आहे की नुसतं निधी वाटपाची बैठक नाही, तर आम्हाला या nagpur जिल्ह्याला 2047पर्यंत विकसित देशासोबत, विकसित maharashtraसोबत विकसित nagpur याकरता आम्ही आज बैठक घेतो आहे.